नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे आणि आज आहे, काल दीपावलीचा पहिला दिवस होता, आज दीपावलीचा दुसरा दिवस आहे. लक्ष्मी कुबेर पूजन आहे आज आणि आमच्या दुकानांमध्ये लक्ष्मीपूजा केली आहे मी. आणि पाऊस तर खूप जास्त लागतोय आज, परत एक तास झाला पाऊस सुरू आहे आणि सगळं नैवेद्याची वगैरे तयारी झाली आहे माझी, पूर्ण पूजेची तयारी झाली आहे. आता फक्त भजनी सांगितलेले आहेत, ते महाराजांची वाट बघतोय, संत येतात आणि त्याच्यासाठी थांबलोय. मग भजनी त्याने महाराज वगैरे आले तर भजनी चालू करून मग आरती वगैरे होतील. चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण आणि माझी तयारी दाखवते तुम्हाला. इकडं नैवेद्याची तयारी झाली आहे. डाळ भात, वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, कोशिंबीर आणि सांडगे. आणि इकडं पूजासुद्धा झालेली आहे. इथं नैवेद्य दाखवलेला आहे. इकडं लक्ष्मीपूजेची तयारी झाली आहे माझी. असं पूर्ण पूजेची तयारी करून घेतली. इकडं सुद्धा नैवेद्य वगैरे सर्व तयार करून ठेवलंय. आता फक्त महाराजांची वाट बघतोय. आणि तिकडं आमच्या जाऊबाई वगैरे यायचे आहेत सगळे. अगोदर त्या जेवण वगैरे करायला आल्या होत्या, स्वयंपाक तयार करायला, आणि परत तयार आपण स्वतः स्वतःची तयारी करायसाठी म्हणून त्या घरी गेलेल्या. आता परत येणार आहेत सगळेजण पूजेला. आणि पाऊस तर इतका लागतोय, सगळ्या घातलेल्या रांगोळ्या सगळ्या पुसून टाकल्यात पावसाने. सगळं वातावरण पावसाचं झालंय, खूप जास्त पाऊस पडलाय आज.
तर आता आरती वगैरे झाली आणि जेवण चालू आहे सगळ्यांचं. नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालंय. आता सगळे जेवण झाल्यानंतर
आयफोनचा मालक, आयफोनचा मालक
आम्ही मग बायका सगळ्या जेवायला बसणार आहोत.
कोण आहे कोण? ते ना
आणि मुलं वगैरे सगळी घरातली वाढायला वगैरे लागतात, त्यामुळे काय टेन्शन येत नाही.
आयफोन अजून येऊन नाही पैसे भरला ना.
भरली तुझ्या अंगात असलं का नाही शंभर स्त्रिया मारतो तर नाही तर नाही. शंभर स्त्रिया मारता.